नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. प्रेमविवाहामध्ये ठीक आहे की लग्नाआधी सारं काही उरकलेलं असतं, पण आजकालचे अगदी ठरवून केलेले विवाह तिथेसुद्धा नवरा आणि नवरी एकमेकांना लग्नाआधीच चाचपडून घेतात. थोडक्यात काय, तर सारं काही जागेवर आणि व्यवस्थित आहे हे शोधण्यासाठी, बघण्यासाठी त्यांचा लग्नाआधीच हनीमून उरकलेला असतो. कोकणातल्या म्हणजे त्या खेड, रत्नागिरी, दापोली त्या भागातल्या एका मान्यवर नेत्यामुळे मला हे आठवलं, वैभव खेडेकर हे नाव. म्हणजे वैभव खेडेकरांचा भारतीय जनता पक्षातला प्रवेश अद्याप व्हायचा आहे. महायुतीमध्ये ते अद्याप दाखल व्हायचे आहेत. तरीही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लग्नाआधीच हनीमून उरकलेलं आहे. म्हणजे ज्या दिवशी वैभव खेडेकरांचं भारतीय जनता पक्षामध्ये येण्याचं ठरलं त्या दिवशीपासून अगदी अलिबागपासून तर थेट ओरोसपर्यंत भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे सारेच्या सारे नेते अगदी उघड पक्षप्रवेशाआधीच वैभव खेडेकरांना घेऊन नाचत होते. म्हणजे नितेश राणे यांना यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. विनय नातू स्वतः चोवीस तास वैभव खेडेकरांबरोबर राहायला लागले. तिकडे किरण आणि उदय या सामंत बंधूंना आनंद झाला. शेखर निकमसुद्धा सुखावले होते आणि महायुतीमध्ये वैभव येत आहेत त्यामुळे काहीसे गहिवरले होते. वैभव खेडेकरांचं भारतीय जनता पक्षात येणं अख्ख्या कोकणाला आवडलं होतं. वैभव हा मनसेचा नेता. ज्यावेळी राज ठाकरे यांच्या संगतीनं त्या कोकणात कोणीही नव्हतं, किंबहुना जेव्हा मनसेची स्थापना झाली तेव्हा शिवसेनेचं सारं काही सोडून आग्रह होत असताना, नेतृत्वात आणि सत्तेमध्ये वाटा मिळत असताना केवळ प्रेमाखातर आणि श्रद्धेपायी हेच ते ॲडव्होकेट वैभव खेडेकर राज ठाकरे यांच्या संगतीनं मनसेत आले आणि त्यांनी बघता बघता बऱ्यापैकी अख्ख्या कोकणामध्ये, विशेषतः रत्नागिरी, खेड किंवा चिपळूण किंवा त्या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये त्यांनी शिव आपली मनसे जोमानं उभी केली, मनसेची ताकद वाढवली. म्हणूनच राज ठाकरे यांचे जे अत्यंत जवळचे लाडके नेते आहेत, मग त्या संदीप देशपांडे असतील, अविनाश जाधव असतील किंवा बाळा नांदगावकर असतील, त्या साऱ्यांमध्ये सर्वात पुढे अगदी आत्ता आत्तापर्यंत वैभव खेडेकर होते. पण संशयासारखा वाढणारा वृक्ष नाही. म्हणजे बायकोच्या मनात जर आपल्या नवऱ्याविषयी संशय आला तर ती जशी प्रसंगी घटस्फोट घेऊन मोकळी होते, राज ठाकरे यांचं त्याच पद्धतीनं वागणं होतं. कोणीतरी त्यांच्या कानात येऊन सांगितलं की अलीकडे वैभव खेडेकरांची भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांबरोबर उठबैस वाढली आहे आणि तिथूनच त्या संशयाला पुष्टी मिळाली. राज ठाकरे अस्वस्थ झाले. वास्तविक जेव्हा दूरदूरपर्यंत वैभव खेडेकरांच्या मनात भारतीय जनता पक्ष प्रवेशाचा विचार नव्हता, तेव्हाच राज ठाकरे यांना संशयानं घेरलं आणि तिथेच घात झाला. राज ठाकरे आपल्याला या दिवसात का अपमानित करत आहेत, का टाळत आहेत, भेटायला गेल्यानंतर का दरवाजे बंद करून घेत आहेत, हा सारा प्रकार वैभव खेडेकरांना अस्वस्थ करणारा होता. मग त्यांनी आपली तक्रार, आपली व्यथा, आपलं दुःख सारं काही संदीप देशपांडे, अविनाश जाधव पद्धतीच्या मान्यवर नेत्यांना सांगितलं. त्या साऱ्यांनी राज ठाकरे यांच्याकडे शब्द टाकला, पण राज यांनी त्या नेत्यांचा निरोप, त्यांची विनंती देखील धुडकावून लावली. त्यांचा वैभव खेडेकरांविषयीचा संशय बळावला होता. त्यामुळे वैभव खेडेकरांना राज ठाकरे काही केल्या भेट देत नव्हते, त्यांच्याशी साधा संवाद देखील साधत नव्हते. साहजिक आहे, सतत अपमानित होणारे स्वाभिमानी, लोकप्रिय, लोकमान्य आणि सेल्फ मेड वैभव खेडेकर अस्वस्थ झाले आणि त्यानंतर मात्र त्यांनी भारतीय जनता पक्षाशी सलगी वाढवायला सुरुवात केली. अर्थात कोकणातल्या भारतीय जनता पक्षाला, विशेषतः कोकण कोकण बांधणाऱ्या रवींद्र चव्हाणांना वैभव खेडेकरांचं खुणावणं एखाद्या देखण्या मुलीपेक्षा देखील आवडून गेलं.
मासा, मोठा मासा गळाला लागला या आनंदात रवी चव्हाणांसहित सारेच्या सारे गोल गोल गिरक्या घालत नाचायला लागले. कारण वैभव खेडेकर मनसेसारख्या कमकुवत पक्षात राहूनसुद्धा ज्या पद्धतीनं कोकणामध्ये दबदबा त्यांनी तयार केला होता, जर हेच ते वैभव खेडेकर प्रसंगी भारतीय जनता पक्षात आले तर फार मोठी ताकद भारतीय जनता पक्षाला पर्यायानं महायुतीला मिळणार आहे, हे चाणाक्ष रवींद्र चव्हाणांच्या लक्षात आलं आणि त्यांनी वैभव खेडेकरांची विनंती क्षणार्धात मान्य केली. वैभव यांना भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचे दरवाजे उघडून दिले. वैभव मोठ्या जोमानं आणि ताकदीनं तयारीला लागले. प्रवेश दिमाखात करायचा, लवाजाम्यासहित भारतीय जनता पक्षाच्या मुंबईतल्या कार्यालयात यायचं आणि रवी चव्हाणांच्या हातून आपला सत्कार घडवून आणायचा, त्याचवेळी प्रवेश करून घ्यायचा, हे सारं काही ठरलं. पण एखाद्या मुलीचं तीन तीन वेळा लग्न मोडावं ते तसं संकट वैभव खेडेकरांवर आलं. नको ते घडलं. पहिल्यांदा ते जेव्हा लवाजाम्यासहित प्रवेशासाठी आले त्यांना वेशीवरच थांबवण्यात आलं. आज प्रवेश होणार नाही रवी चव्हाणांनी त्यांना सांगितलं. पुन्हा त्यानंतर चार ऑक्टोबरच्या आसपास प्रवेशाचा दिवस ठरला. तेव्हा देखील तोच नेमका पचका आणि विचका झाला. वैभव खेडेकरांना त्या दिवशी देखील प्रवेश मिळाला नाही. पूर्वी जसे नारायण राणे प्रवेशाच्या वेळी अनेकदा अपमानित झाले होते, तेच नेमकं वैभव खेडेकरांच्या बाबतीत घडत होतं. आणि आत्ता अगदी तेवीस तारखेला देखील वैभव खेडेकर संपूर्ण ताकदीनिशी मुंबईत येऊन दाखल झाले. पण तेच पुन्हा एकदा वेशीवर त्यांना रोखण्यात आलं आणि त्यांचा भारतीय जनता पक्षात होणारा प्रवेश रोखण्यात आला. हे असं का घडलं असेल? तीन तीन वेळा रवी चव्हाण का तोंडावर पडले असतील? किंवा वैभव खेडेकरांना त्यांची ताकद माहीत असून देखील का अपमानित करण्यात येत असेल? मी पुढे तुम्हाला ते सांगतो आहे. खरं तर मला आता लाज वाटायला लागली की वारंवार मला अगदी जाहीर हे का सांगावं लागतं की एकनाथ शिंदेजी, I love you, माझं तुमच्यावर मनापासून प्रेम आहे. पण त्या प्रेमापोटी जे मी तुम्हाला सांगतो ते तुम्ही ऐकायलाच तयार नाही. आणि उद्या जर अमुक एखादं गहिरं संकट तुमच्यावर येऊन त्या संकटानं जर तुमचा घात केला, तुमचं राजकीय नुकसान केलं, सत्तेपासून जर तुम्हाला कदाचित दूर नेलं तर तुमच्या कुटुंब सदस्यांपेक्षा देखील अधिक वाईट मला वाटेल. कारण तुमच्या पद्धतीचे सत्तेतले दिलदार नेते या राज्याची गरज आहे. आणि ये अस आणि याच पद्धतीचे नेते जर सत्तेपासून दूर केले तर जनता अस्वस्थ होते, जनतेला वाईट वाटतं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात येतं की आपला नेता चुकला आहे तेव्हा ते तुमच्यापासून क्षणार्धात दूर होतात. जे नेमकं एकदा एकेकाळी अलीकडे उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत घडलं ते उद्या तुमच्याही बाबतीत घडू शकतं. म्हणून अगदी सुरुवातीपासून जीवाच्या आकांतानं मी तुम्हाला सांगतोय की उपमुख्यमंत्रीपद हे वाईट वाटण्यासारखा प्रकारच नव्हता. फडणवीसांचा जो हक्क होता तो त्यांना मिळाला. ज्यावेळी तुम्हाला हक्कानं आणि हट्टानं अगदी फडणवीसांना थेट बाजूला सारून मुख्यमंत्रीपद देण्यात आलं, पुढल्या चार दोन महिन्यात फडणवीस अगदी पूर्वीसारखे कामाला लागले. त्यांच्या मनात सुद्धा कधी तुम्हाला संपवण्याचा विचार आला नाही. या उलट अतिशय आपुलकीनं, आदरानं आणि विश्वासानं ते तुम्हाला सहकार्य करत होते. <clears throat> पण तुमच्या बाबतीत ते घडताना दिसत नाही, दिसत नव्हतं आणि कदाचित ते दिसणार नाही. किंवा या दिवसामध्ये तुम्ही उघड उघड उठता बैसता फडणवीसांच्या बाबतीमध्ये तुमचं ते तक्रार करणं, नाराजी व्यक्त करणं, उघड विरोधात बोलणं, ते सारं काही फडणवीसांच्या कानावर जात असतं, जात होतं. आणि त्यातून एक बाका प्रसंग तुमच्यावर उद्भवण्याचा मोठा प्रकार घडू शकतो. म्हणजे उद्या जर पुन्हा एकदा वेगळी हालचाल झाली, त्या हालचालीला सुरुवात झालेली आहे शिंदेची. म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला शेवटचं निर्वाणीचं सांगतोय की जा आणि बिलगा त्या फडणवीसांना. तुमची ताकद मोठी आहे, पण तुमच्या पलीकडे या राज्याचे मोठे आणि मान्यवर नेते फडणवीस आहेत, ज्यांच्या नेतृत्वाची दखल आता अख्खा देश घ्यायला लागला आहे. त्या फडणवीसांशी मैत्री सलगी करण्यापेक्षा जर संशयाचं वातावरण निर्माण करण्यात तुमचा सहभाग दिसत असेल तर त्याची मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागू शकते आणि ते तसं घडण्यास सुरुवात झालेली आहे.
दोन्ही बंधू उद्धवजी आणि राज कसे आणि का एकत्र आले, कोणी त्यांना एकत्र आणले, त्याचा अभ्यास करा, माहिती घ्या. त्यानंतर ते दोघं एकत्र येऊन पुन्हा एकदा वेगळ्या प्रकारची महायुती आपल्या या राज्यात दिसली तर तुम्हाला बाहेर पडण्यापासून दुसरा पर्याय राहणार नाही. आणि तुमच्या संगतीनं आलेले नेते, आमदार, मंत्री, कार्यकर्ते, स्थानिक नेते सारेच्या सारे तुमचेच आहेत असं घडणार नाही, असं घडत नाही, हे घडणार नाही असं मला वारंवार वाटतं आहे. त्यांच्यातले काही जर पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंना जाऊन मिळाले तर तुमच्यावर येणारा प्रसंग बाका असेल. आणि ते घडतं आहे का त्याची नेमकी माहिती घ्या. आणि पुन्हा एकदा तोच वैभव खेडेकरांचा विषय. तीन वेळा वेशीशी आलेले वैभव खेडेकर का परत गेले? कारण युतीच्या लाडक्या राज ठाकरे यांनी तो तसा निरोप किंवा त्या पद्धतीचं काम महायुतीच्या भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्यांकडून करवून घेतलं असावं असा मला दाट संशय आहे. म्हणून नारायण राणे पद्धतीनं वैभव खेडेकरांवर वेट अँड वॉच हा प्रसंग ओढवलेला आहे. त्यांना प्रवेश नक्की मिळेल, पण आधी मोठा मासा महत्त्वाचा, राज ठाकरे महत्त्वाचे, म्हणून सारं काही थांबत आहे, थांबलेलं आहे. बघूया पुढे नेमकं काय घडतं ते. तूर्त एवढंच. नमस्कार मित्रांनो.